वडापाव आवडत नाही असं म्हणणारं क्वचितच एखादी व्यक्ती सापडते. वडापाव हा असा पदार्थ आहे, नेहमीच सगळ्या पदार्थांवर दादागिरी करत आलेला आहे. सगळ्यांसाठी खिशाला परवडेल असा आणि पोटभरीचा पदार्थ म्हणलं की सगळ्यांचं लक्ष वडापाव हाच वेधून घेतो. विकत मिळणाऱ्या वडापावमध्ये काही ठराविक मसाले वापरले जातात जे आपण घरी बनवत असताना वापरत नाही, त्यामुळे आपल्याला घरी बनवलेल्या वडापावला विकत घेतलेल्या वडापावसारखी टेस्ट लागत नाही. आज मी तुम्हाला सिक्रेट मसाले यामध्ये सांगणार आहे जे विकत घेतलेल्या वडापावमध्ये वापरले जातात. आता लागणारं साहित्य आपण इथं घेतलेलं आहे वडापाव बनवण्यासाठी. पहिल्यांदा तर आपण वडापावसाठी जी भाजी लागते ती बनवून घेणार आहे. इथं उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता क्वांटिटी तुम्ही तुमच्या गरजेनुसार करू शकता. इथं मी छोटे दोन आणि मोठे आकाराचे तीन बटाटे घेतलेले आहेत. भरपूर सारा लसूण घेतलेला आहे, आलं घेतलेलं आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सोबतच कोथिंबीर लागणारच, कोथिंबीर भरपूर सारी वापरायची. फोडणीसाठी जिरे आणि मोहरी वापरणार आहे आपण. मोहरीची क्वांटिटी थोडी कमीच घ्यायची आहे. आता इथं धने घेतलेले आहेत, अख्खे धने आहेत जे आपल्याला भाजून त्याची बारीक पावडर करायची आहे. आणि सोबतच आपण इथं बडीशेप घेतलेली आहे. एक मोठा चमचा गरम मसाला वापरणार आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सोबतच हळद घेतलेली आहे आणि थोडंसं हिंगही वापरायचा. हे सर्व बेसिक साहित्य आहे जे घरी आपल्या उपलब्ध सहज असतंच. पहिल्यांदा तर इथं कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये पहिल्यांदा आपल्याला इथं धने आणि जी बडीशेप घेतलेली आहे आपण एक एक चमचा, धने एक मोठा चमचा घेतलेला आहे आणि बडीशेप एक छोटा चमचा घेतलेला आहे, ती भाजून घ्यायची आहे. गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायची आणि असं खलबत्त्यामध्ये बारीक पावडर करायची, अगदी बारीकही नाही, जाडसरच अशी धने आणि बडीशेपची पावडर करून घ्यायची. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, आलं लसूणची अशी पेस्ट करून घ्यायची. पाणी अजिबात वापरायचं नाही, बिना पाणी घालता आपल्याला असं खरडा केल्यासारखे मिरचीची आणि आलं लसूणची पेस्ट करून घ्यायची. नंतर आता परत कढई गरम करून घेतली. फोडणीसाठी आपल्याला इथं तेल वापरायचं आहे, जास्त तेलाचा वापर नाही करायचा. दोन चमचे इथं मी तेल वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण फोडणीसाठी मोहरी आणि जिरे टाकलेले आहेत. मोहरी जिरे भाजल्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि परत आपण जो खरडा बनवून घेतलेला आहे आलं लसूणचा पेस्ट आणि मिरचीची, ती आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तेलामध्ये मिरचीची पेस्ट परतल्यामुळे मिरचीचा तिखटपणा कमी होतो. सोबतच आता इथं मीठ घातलेलं आहे आपण, गरम मसाला आणि जे हिंग आणि हळद घेतलेले आहे तेही सोबतच घालायची. धने आणि बडीशेपची जी पावडर करून घेतलेली आहे तेही याच्यामध्येच परतून घ्यायचे आहे. एकंदरीत जे सर्व मसाले आपण घेतलेले आहेत रेसिपीमध्ये ते सर्व आता तेलामध्ये आपल्याला इथं परतून घ्यावे लागणार आहेत, त्यामुळे छान वास येणार आहे. आणि नंतर आपण अशा पद्धतीने बटाटा हातानेच मॅश करून घेतलेला आहे पहिल्यांदा. आता इथं वडापावसाठी आपण बटाटा मॅश करणार आहे, त्यामुळे थोडा पहिल्यांदा हातानेच मॅश करायचा. नंतर आपण मॅशरच्या मदतीने अगदी मोठा मोठा असा मॅश करायचा, अगदी बारीक मॅश करायचा नाही.
vada बनवण्यासाठी अशा पद्धतीची भाजी बनवली जाते. अगदीच बारीक असा बटाटा मॅश नाही केला जात, मोठा मोठा मॅश करून त्याचे वडे बनवले जातात. वडे खायलाही नुसते सुंदर लागतात, म्हणजे विदाऊट तुम्ही पाव vada नुसता खाऊ शकता, अतिशय चविष्ट असे बनतात. आता लास्टला याच्यामध्ये आपण जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती घालायची आणि परत मिक्स करून घ्यायचं. आता इथे मॅशरच्या मदतीने आपण भाजी मॅश करून घेणार आहे. गाड्यावरील वडापावमध्ये अशाच पद्धतीची भाजी बनवून vada बनवला जातो आणि सेम अशाच पद्धतीचा धने आणि बडीशेपच्या पावडरीचा वापर केला जातो, त्यामुळे एक वेगळाच फ्लेवर वड्यांमध्ये येतो, त्यामुळे वडे खायलाही खूप सुंदर लागतात. तुम्ही बनवत असताना अशाच पद्धतीने बनवू शकता, अतिशय सोपी पद्धत आहे ही, सेम अशाच पद्धतीने बनवले जातात. याच्यामध्ये तुम्ही आता फक्त चिली फ्लेक्सचा एक्स्ट्रा वापर करू शकता. जर हिरवी मिरची तुम्ही कमी वापरली असेल किंवा हिरवी मिरची खात नसाल तर तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल मिरचीचा वापर करू शकता किंवा घरातील चटणी असते त्याचाही वापर करू शकता. आता भाजी आपली थंड होते तोपर्यंत आपण इथं वडे डीप करण्यासाठी इथं बेसनचं बॅटर बनवून घेणार आहे. इथं आता मी एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये दोन चमचे इथं मी तांदळाचं पीठ वापरणार आहे आणि लाल तिखट जे रेग्युलर घरी वापरतो तेच मी घेतलेलं आहे, एक चमचा घेतलेला आहे. हळद ही आपल्याला रंग येण्यासाठी वापरायची आहे, अगदी अर्धा चमचा इथं वापरलेले आहे मी आणि एक चिमटभर नुसता सोडा वापरलेला आहे. चवीसाठी थोडंसं मीठ वापरायचं आणि पाण्याचा वापर करत असताना मात्र इथं आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी ॲड करायचं. जास्त पातळही पीठ आपल्याला बनवायचं नाही किंवा जास्त घट्टही नाही बनवायचं. आता कन्सिस्टन्सी इथं मी तुम्हाला दाखवणारच आहे. एक वाटी बेसनच्या पिठासाठी अर्धा वाटी पाणी फक्त लागतं आपल्याला. इथं आता तुम्हाला मी दाखवतच आहे. अशा पद्धतीनं पाणी ॲड करत आपल्याला सतत मिक्स करत अशा पद्धतीनं बॅटर बनवून घ्यायचं. अशा पद्धतीचं बॅटर बनलेलं आहे, अगदी परफेक्ट ही कन्सिस्टन्सी झालेली आहे. एक वाटी पाण्यामधलं अर्धी वाटीच पाणी मी इथं मी यूज केलेलं आहे. आता इथं भाजी ही थंड झालेली आहे. थंड झालेल्या भाजीचे अशा पद्धतीने आता गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही तुमच्या चॉईसनुसार लहान मोठे बनवू शकता. मी या आकारामध्ये बनवून घेतलेले आहेत, जास्त मोठेही नाहीत जास्त लहानही नाहीत, मीडियम साईजनुसार इथं मी बनवून घेतलेले आहेत. आता पहिल्यांदा तर मी इथं सहा बनवून घेतलेले आहेत. वडे बॅटरमध्ये बुडवण्याआधी इथं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. पहिल्यांदा कडकडीत तेल गरम करून घ्यायचं, म्हणजे वडे तेलामध्ये सोडल्यानंतर बाहेरचं कोटिंग क्रिस्पी होतं. नंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि वडे मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आता चमच्याच्या मदतीने मी डीप केलेले आहेत. जे आपण ब-, भाजीचे वडे बनवून घेतलेले आहेत ते बेसनच्या पिठामध्ये अशा पद्धतीने डीप करून तेलामध्ये सोडून घ्यायचे. अशाच पद्धतीने सेम आता ग-, बनवून घ्यायचे आहेत. एका वेळेस आपल्याला जास्त नाहीत बनवायचे, नाहीतर ते भाजताना काय होतं एकमेकाला चिकटून राहतील, म्हणून एका वेळेस मी तीनच इथं भाजून घेत आहे. गाड्यावरती ज्या वेळेस वडापाववाले vada बनवतात त्यावेळेस मोठ्या कढईमध्ये भरपूर सारे वडे सोडून मंद आचेवर बाहेरचं कोटिंग वड्यांचं क्रिस्पी होईपर्यंत भाजतात, जास्त वेळपर्यंत भाजतात. त्यांची क्वांटिटीही जास्त असते त्यामुळे ते जास्त वेळपर्यंत भाजतात. अशाच पद्धतीने आपल्याला इथं आता घरी बनवत असताना मात्र आपण एका वेळेस जास्त सोडू शकत नाही. काय होतं, तेलाचा वापरही जास्त प्रमाणात आपल्याला करावा लागतो.
म्हणून शक्यतो छोटी कढई वापरत जा आणि अशा छोट्या क्वांटिटीमध्ये बनवून घेऊ शकता. भाजत असताना मात्र गॅसची फ्लेम आपल्याला लो करून अगदी क्रिस्पी होईपर्यंत वडे भाजून घ्यावे लागतात. आता परफेक्ट असे वडे बनवून तयार झालेले आहेत. बाहेरचं कोटिंग पहिल्यांदा क्रिस्पी झालं की आतमध्ये तेल जास्त मुरत नाही, म्हणून पहिल्यांदा हाय फ्लेमवरती बाहेरचं कोटिंग आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचं आहे. नंतर मंद गॅसवरती वडे भाजून घ्यायचे. वेळपर्यंत असे वडे क्रिस्पी राहतात. आता याच्यासाठी आपण चटणी बनवून घेणार आहे. आता तव्यावरती मी अशा पद्धतीने शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत पहिल्यांदा थोडे, आणि त्याच्यामध्ये नंतर आपण इथं लसूण भाजून घ्यायचं आहे. थोडंसं सुकं खोबरंही याच्यामध्ये मी वापरत आहे, त्यामुळे छान टेस्ट लागते चटणीची. आता इथं जे तिन्ही आपण साहित्य वापरलेलं आहे ते गॅसच्या मंद आचेवरती अगदी लालसर रंग होईपर्यंत खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणेही आपल्याला अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा म्हणूनच आपण इथं शेंगदाणे भाजून घेतले आहेत. थोडं थंड झाल्यानंतर सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि सोबतच वड्यांचा चुराही घेतलेला आहे. या सर्व साहित्याची आपण चटणी बनवून घेणार आहे. याच्यामध्ये आता तिखट वापरायचं आहे, जे रेग्युलर वापरतो तेच, आणि चवीनुसार इथं मीठ वापरायचं आहे. तुम्ही इथं आल्याचाही वापर करू शकता, परंतु मी ऑलरेडी भाजीमध्ये आलं वापरलेलं आहे. थोडी जाडसरच अशी मिक्सरमध्ये चटणी बनवून घ्यायची. शेवटची आणि महत्त्वाची स्टेप म्हणजे मिरच्या भाजायची. मिरचीशिवाय वडापावला काही टेस्ट नाही. आता मिरची भाजत असताना तोंडावर उडू नये यासाठी अशा पद्धतीने मिरची भाजायची आहे. मी एका आता झाऱ्यामध्ये घेतलेल्या आहेत मिरच्या आणि आपल्याला सलग तेलामध्ये अजिबात टाकायच्या नाहीत मिरच्या. असं सतत तेलामध्ये असं बुडवत आणि वरती काढत अशा मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्या तोंडावरतीही उडल्या जाणार नाहीत आणि मिरच्याही करपल्या जाणार नाहीत. अगदी परफेक्ट अशा मिरच्या अशा पद्धतीने भाजून होतात. आता तुम्ही इथं पाहतच आहात, अशा परफेक्ट अशा मिरच्या भाजून झालेल्या आहेत. परफेक्ट असा वडापाव बनवून आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका.